मुंबईतून अपघाताची एक मोठी बातमी. सायन पनवेल हायवेवर ट्रक पलटी झालेला आहे. ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे सानपाडाजवळ हा अपघात झालेला आहे. अंड्यांनी भरलेला ट्रक हा पलटी झाल्याची माहिती मिळते. क्रेनच्या साह्यानं ट्रकला उचलण्यात आलेलं आहे. मात्र हजारो अंडी रस्त्यावर पडल्यामुळे मोठं नुकसानही झालेलं आहे. Saam TVवर या अपघाताची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य. तर आपण पाहतोय की मुंबई नवी मुंबईमध्ये सध्या पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे आणि अशातच आपण पाहतोय सायन पनवेल हायवेवरती आता हा ट्रक पलटी झालेला. मुख्य म्हणजे या ट्रकमध्ये अंडी होती. आता अंडी भरलेला हा ट्रक रस्त्यावर पलटी झाल्यामुळे सर्वत्रच आपण पाहतोय की अंड्यांचा हा खच पाहायला मिळतोय. अंड्यांनी भरलेला ट्रक हा पलटी झालेला सायन पनवेल महामार्गावरची आपण ही महत्वाची दृश्य पाहतोय. मुंबई नवी मुंबईत पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळते आणि या अनुषंगानेच आपण पाहतोय की हा अपघात झालेला आहे. सध्या Saam TVवर या अपघाताची आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. क्रेनच्या साह्यानं ट्रकला आता उचलण्यात आलेले, मात्र हजारो अंडी रस्त्यावर पडल्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे.